ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माजी मंत्री जयंत पाटील यांनी घेतली मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट. पहा नेमकं काय घडलंय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. यातच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष व महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतलेली आहे. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. मात्र ही भेट नेमकी कशासाठी घेतली या संदर्भात जयंत पाटील यांना विचारला असता त्यांनी सविस्तरपणे खुलासा केलेला आहे. पहा नेमकं काय म्हणालेत माजी मंत्री जयंत पाटील.
बावनकुळे साहेबांची आणि आपली मध्यरात्री भेट झाली अशा बातम्या सुरू आहेत. नेमकी भेट कशासाठी होती, काय विषय?
काल संध्याकाळी 7:50 त्यांच्या घरी माझी भेट झाली आणि सांगली जिल्ह्यातल्या काही महसूल प्रश्नांच्यावर मी त्यांना जवळपास 10 ते 12 निवेदनं दिली आणि ती निवेदनं देण्यासाठी त्यांची भेट मागितलेली. महसूल विभागात सातबारा संगणीकरण केलं, ऑनलाईन केले, त्याच्या दुरुस्त्या अनेक शेतकऱ्यांच्या वेळेवर होत नाहीत. ही सर्व महाराष्ट्राचा तो प्रश्न होता, त्याकडे त्यांचं लक्ष वेधलं. त्याचबरोबर अनेक जमिनी ॲक्वायर झालेल्या नोटिसा दिल्यात, त्याच्यावर शिक्के मारलेले आहेत, म्हणजे सांगितले तुमची जमीन ॲक्वायर होणार आहे, पण ती ॲक्विजिशनही केलेलं नाही, त्यांना त्याचे मोबदलाही दिलेला नाही. असे आमच्या जिल्ह्यातले बरेच प्रश्न होते, ते घेऊन त्यांना भेटलो. 6 वाजताची अपॉइंटमेंट होती, त्यांचं हिअरिंग बराच वेळ चाललं. 7:50 त्यांच्या घरी आल्यावर मग मी त्यांच्या घरी गेलो. 25 मिनटं भेट चालली, त्याच्यात काही राजकीय चर्चा नाही. बरोबर राधाकृष्ण विखे पाटील होते, स्टाफ होता, माझ्याबरोबरचे शिष्टमंडळातली 4-5 जण होती.
महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. पहिल्यांदा शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर त्यानंतर राष्ट्रवादीत देखील फूट पडली. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होणार का अशी चर्चा सुरू असतानाच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी थेट मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात उलटसुलट चर्चा सुरू होत आहे. मात्र या भेटीसंदर्भात जयंत पाटील यांनी स्वतः खुलासा केलेला आहे. भेट नेमकी कशासाठी घेतली हे सांगितलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.